आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. लव जिहादच्या विरोधात कायदा व्हावा यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. नागपूरला डिसेंबरमध्ये होणाऱ्या हिवाळी अधिवेशनात याबाबतचा प्रश्न उपस्थित करू आणि या कायद्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत त्याचा पाठपुरावा करू, असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना दिला. आमदार अमोल खताळ यांच्या जनसंपर्क कार्यालयात रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला शहर आणि तालुक्यातून आलेल्या लाडक्या बहिणींनी आपले लाडके भाऊ आमदार अमोल खताळ यांना राखी बांधत ही राखी केवळ नात्याची नाही तर हिंदू भगिनींच्या सन्मानाची आहे हे या निमित्तानं दाखवून दिलं. संपूर्ण राज्यामध्ये प्रेमाच्या नावाखाली अनेक हिंदू युवतींना फसवून जबरदस्तीनं धर्मांतरण करण्यास भाग पाडलं जातं, तर अनेक महिलांचा शारीरिक आणि मानसिक छळ होतो, मारहाण होते, लैंगिक अत्याचार होत आहेत आणि आत्महत्यासारखे गंभीर प्रकार घडतायत. याला आळा घालण्यासाठी स्वतंत्र आणि कठोर लव जिहाद विरोधी कायद्याची लवकरात लवकर अंमलबजावणी व्हावी यासाठी शासन दरबारी प्रयत्न करा, असं साकडं उपस्थित लाडक्या बहिणींनी आमदार अमोल खताळ यांना घातलं. त्यावर आमदार अमोल खताळ यांनी सांगितलं की धर्माच्या आणि देशाच्या रक्षणासाठी आपण कधीच मागे हटणार नाही, तर सतत पुढाकार घेत राहू. यासाठी माझ्या सर्व लाडक्या बहिणींनी मला इथून मागं जशी साथ दिली तशीच इथून पुढेही द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली.
आज आपण आपल्या लाडक्या भावाला, ज्यांचा आज संगमनेर तालुक्यामध्ये नाही तर महाराष्ट्रामध्ये नाव गाजतंय, आज केवळ चाळीस वर्षाचा एक युवक फक्त हिंदुत्वाचं काम करतोय म्हणून आज पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण देशामध्ये डंका गाजतोय चाळीस वर्षाच्या युवकाचा. आपल्या देशामध्ये भगवा किती महान आहे. फक्त भगवी टोपी डोक्यावर घेतली आणि भगवा झेंडा हातामध्ये घेतला आणि हिंदुत्वाचा पुकार अमोलभाऊ खताळ यांनी दिला, म्हणून आज प्रत्येक जण कॉपी करताय. अरे कॉपी करून कोणी पास होईल, पण असा भाऊ आहे आपला, भावाचा गर्व आहे सगळ्या माता भगिनींना. का तर आमच्या भावाची कॉपी आज महाराष्ट्रातला प्रत्येक युवक करतोय, प्रत्येक युवक करतोय. आणि हाच गर्व आम्हाला बहिणींना आहे आणि हाच गर्व आम्ही मतदान केलंच आहे. कारण आज संगमनेर तालुक्यामध्ये प्रत्येक माता भगिनी स्वाभिमानाने आज फिरते येते.
असं कधीच झालं नव्हतं की कुठल्या माता भगिनीला स्वतःचा न्याय हक्कासाठी कोणापुढं जावं, काय करावं हे कधीच माहीत नव्हतं. तिने अन्याय अत्याचार सहन करत राहायचे, तिच्या न्याय हक्कासाठी कधीच कोणी लढत नव्हतं. पण असा भाऊ आहे आपला की त्याच्याकडे जायला कोणाची अपॉइंटमेंट घ्यावा लागत नाही, कोणाची ओळख लागत नाहीये, कोणाचा वशिला लागत नाहीये. गरीबातली गरीब माय असू दे, वयोवृद्ध असू दे, तरुण भगिनी असू दे, सगळ्या माझ्या माता माऊल्यांना समान नजरेने बघणारा, प्रत्येक स्त्रीमध्ये आईच म्हणून बघणारा असा पहिला युवक संगमनेर तालुक्यामध्ये म्हणून
प्रत्येक वेळेस मला कधी कमीपणा वाटला नाही धर्माचं काम करताना, देशाचं काम करताना. त्यामुळे मी सुद्धा रस्त्यावर बसून आंदोलन केले. कधी अपेक्षा धरली नाही का स्टेजवर आम्हाला घ्या किंवा खाली ठेवा. त्यामुळे फक्त काम प्रामाणिक केल्यानंतर आपल्याला संधी मिळत असती. आज लव जिहाद सारखा विषय गंभीर स्वरूपाचा निर्माण झाला आहे. आज केंद्रामध्ये सुद्धा आपलं हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम चालू आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्या सगळ्यांचे लाडके आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा पवार, आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे सुद्धा आपल्याला वेळोवेळी ताकद देत असतात. आमदार झाल्यानंतर पहिलं काम काय केलं तुम्हाला माहिती आहे? पहिलं अतिक्रमण मोकळं केलं, ते गरजेचं होतं. ही मी खात्री आज तुम्हाला या निमित्ताने देतो, या संगमनेर शहरातील कुठल्याही माझ्या भगिनीच्या मातेच्या केसाला कोणी धक्का लावला तर त्याला पहिल्यांदा माझा संघर्ष करावा लागेल. माझी जबाबदारी ती, माझं कर्तव्य आहे ते. परंतु दुर्दैवाने राजकीय देशातून हा बी प्रयत्न होणार आहे, संगमनेरमध्ये महिला सुरक्षित नाही असा भासवण्याचा प्रयत्न होईल. त्यावेळेस माझ्या बहिणींची जबाबदारी आहे. खरं आणि खोटं हे
आम्ही तुमच्या पाठीशी उभे आहे आणि राहणार नेहमी तुमच्या पाठीशी.
नाही, तुम्ही आहे, पण ही जबाबदारी तुमची बी आहे का एका तुमच्या भावाला, कारण हे त्यांना मान्य होण्यासारखं नाहीये. यापुढं कुठल्याही प्रकारे धर्माला विरोध करणारे, धर्मामध्ये वादविवाद करणारे, लव जिहाद, गोतस्करी करणारे यांना संगमनेर तालुक्यात कुठलंही स्थान मिळणार नाही. त्यांचा बंदोबस्त केला जाईल, कायद्याने केला जाईल. कायद्याचं राज्य संगमनेरमध्ये आले, त्यामुळे अजिबात तुम्ही त्याबाबत कुठली मनामध्ये तुमच्या शंका आणू नका. दुर्गावाहिनींनी ज्या पद्धतीने सांगितलंय, भावा बहिणीचा प्रेमळ नात्याचा हा उत्सव आहे. ज्ञानोबा मुक्ताई, छत्रपती संभाजी महाराज, रानू अक्का सोबत थोर संत महंत यांनी समाजातील अनिष्ट बाबीपासून रक्षण करण्यासाठी पुढे आलेत. आणि हिंदू धर्मामध्ये स्त्री शक्तीचा जो जागर केला जातो, सर्वोच्च स्थान आपल्यामध्ये माता भगिनीला, महिलांना दिलं जातं. त्यामुळेच देशाचं आपली एक परंपरा आज बघा, मोदी साहेबांनी सुद्धा महिलांना प्रवाहात आणण्यासाठी चांगल्या पद्धतीने प्रयत्न करताय. त्याच्यात यश बी आले. आज बचत गटाच्या माध्यमातून असेल, सगळ्याच माध्यमातून महिलांच्या सुरक्षिततेसाठी प्राधान्य दिलं. एखादा विकृत असतो तो प्रयत्न करतो, पण तो एक विकृत सुद्धा आपल्याला शोधायचा आहे. जे बाहेरून मुली आपल्या संगमनेरमध्ये शिक्षणासाठी आल्या यांची सुद्धा सुरक्षिततेची जबाबदारी तुमची, माझी, सगळ्यांची आहे. त्यामुळे काही कॉलेजला सुद्धा ताई माझी तुम्हाला विनंती राहील, कॉलेजला तुम्ही प्रत्येक जा, पत्र द्या, त्यांना सांगा काही प्रकार होत असेल तर ते थांबले पाहिजे, अन्यथा आपल्या पद्धतीने आणि त्या पद्धतीच्या बरोबर मी तुमचा भाऊ म्हणून तुमच्या बरोबर आहे. त्यामुळं एक प्रबोधन सुद्धा आपल्याला करणं अपेक्षित आहे. जे हिवाळी अधिवेशन नागपूरला होणार आहे त्या अधिवेशनामध्ये लव जिहाद विरोधी कायदा होण्यासाठी मी स्वतः प्रश्न उठवतो आणि तो कायदा पूर्ण अंमलात येईपर्यंत त्याचा पाठपुरावा सुद्धा मी करेन. माझं कर्तव्य आणि जबाबदारी ती हे समजून मी निश्चित तिथं हे करेल. आज सुद्धा ज्या काही घटना घडतील त्याच्यावरती तुम्ही लक्ष ठेवून राहा. महिलांच्या सुरक्षिततेचं महत्त्व, पोलीस यंत्रणेबाबतचं बी त्यांची जी सूचना आली आहे त्याबाबत सुद्धा आपण ही सूचना देऊया. पण खरंच आज माझ्याकडं ज्यावेळेस सुरुवातीला मला राखी बांधायला लागले त्यावेळेस मला शब्द माझ्याकडे नव्हते, कारण राखी पौर्णिमेला मी वाट पाहायचो बहिणींची. आज माझ्या बहिणींनी बहिणींनी वाट
दोन तास झाले येऊन बसले.
हे हेच प्रेम हेच प्रेम या तालुक्यातील मायबाप जनतेने दिलं. म्हणून मी प्रत्येक ठिकाणी सांगतो, तुमचा मुलगा आणि तुमचा भाऊ म्हणून मी तुमच्या बरोबर आहे. नुसतं या संघटने या कामं किंवा याच्या पुरतं नाही, प्रत्येक तुमच्या कुटुंबातील सुखदुःखासाठी सुद्धा मी तुमच्या बरोबर आहे. त्यामुळं आज अतिशय चांगल्या पद्धतीने सकल हिंदू समाजाने सुद्धा राखी धर्मरक्षणाची कायद्याची मागणी भगिनींची आपल्याला धर्मबंधुत्वाची राखी बांधत आहोत, अशा पद्धतीने खूप चांगलं हे केलं. मी.
संगमनेर शहर आणि तालुक्यातून आलेल्या शेकडो लाडक्या बहिणींनी आपले लाडके भाऊ आमदार अमोल खताळ यांना राखी बांधली. आपण देखील आपल्या लाडक्या बहिणींना काहीतरी भेट दिली पाहिजे म्हणून आमदार अमोल खताळ यांनी सर्व लाडक्या बहिणींना हिंदुत्वाचं प्रतीक असलेले भगवे वस्त्र देऊन त्यांचा सन्मान केलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Momable Fertility and Test Tube Baby Centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.